श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोकांच्या घरामध्ये ब्रह्मकमळ असतं. आपल्या सर्वांनाच ब्रह्मकमळाचं महत्त्व माहीत आहे, पण जर तुमच्या घरामध्ये ब्रह्मकमळ असेल तर तुमच्या बाबतीत कोणत्या कोणत्या गोष्टी घडतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आणि धार्मिक दृष्टिकोनातून, पौराणिक दृष्टिकोनातून, वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ब्रह्मकमळाचे लाभ जाणून घेतले तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. सगळ्यात आधी बघूया की ज्योतिषशास्त्र नक्की काय सांगतं. ब्रह्मकमळाला ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत जास्त महत्त्व आहे, कारण हे फूल भगवान शिवशंकरांशी संबंधित आहे. भगवान शिवशंकरांना हे फूल प्रिय आहे असं सुद्धा म्हटलं जातं. या फुलाच्या प्रभावामुळे किंवा या वनस्पतीच्या प्रभावामुळे जीवनामध्ये सकारात्मक बदल होऊ शकतात. ब्रह्मकमळाचे फूल भगवान शिवशंकरांना अर्पण केलं असता भगवान शिवशंकरांची कृपा होते. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने विचार करायचा झालाच, जेव्हा कुंडलीमध्ये काही ग्रहदोष सांगितले जातात आणि त्यामुळे ताणतणाव आणि समस्या निर्माण होतात तेव्हा ब्रह्मकमळाची पूजा करायला सांगितली जाते. त्यामुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये सकारात्मकता येते. खास करून सूर्य, चंद्र, मंगळ आणि शनी या ग्रहांशी संबंधित काही समस्या असतील तर ब्रह्मकमळाची पूजा करायला सांगितली जाते. हे फुलझाड घराच्या दक्षिण पूर्व दिशेला लावावं, अर्थात दक्षिण पूर्व दिशा म्हणजे आग्नेय कोपरा. या आग्नेय कोपऱ्यामध्ये जर तुम्ही ब्रह्मकमळाचं रोप लावलंच तर तुमच्या घरामध्ये धनसमृद्धीला कधीही कमतरता पडत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्मकमळाच्या पूजेने व्यक्तीच्या जीवनातील कष्ट कमी होतात, जीवनात यशप्राप्तीचे मार्ग खुले होतात. आता बघूया वास्तुशास्त्र नक्की काय सांगतं. वास्तुशास्त्र सांगतं की ब्रह्मकमळ जर तुम्ही तुमच्या घराच्या अवतीभोवती कुठेही लावलं तर त्याचा एक सकारात्मक प्रभाव त्या वातावरणामध्ये निर्माण होतो आणि तिथलं वातावरण शांत आणि समृद्धीने भरलेलं असतं. ब्रह्मकमळ घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यामध्ये ठेवल्याने घरामध्ये संपत्ती तर येतेच, पण त्याचबरोबर ब्रह्मकमळामुळे घरातील व्यक्तींचं मनसुद्धा प्रसन्न होतं. हे ब्रह्मकमळाचे रोप जर तुम्ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराच्या समोर लावलं असेल, जवळ लावलं असेल तर कुठलीही नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही आणि घरातल्या सदस्यांची मानसिक स्थितीसुद्धा चांगली राहते. मानसिक स्वास्थ्य घरातल्या सदस्यांना लाभतं. धार्मिक दृष्टिकोनातून सांगायचं झालंच तर शिवपुराणानुसार ब्रह्मकमळ हे फूल भगवान शिवशंकरांचा आवडतं फूल आहे. ब्रह्मकमळाची पूजा केल्याने सुद्धा भक्तांना शांती आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. बऱ्याच ठिकाणी जेव्हा ब्रह्मकमळ फुलतं तेव्हा त्याची पूजा केली जाते. ब्रह्मकमळ भक्तांच्या जीवनातील सर्व प्रकारचे दुःख आणि संकट दूर करतं. धार्मिक दृष्टीने ब्रह्मकमळाची पूजा केल्याने अनेक पापांची शुद्धी होते आणि पुण्य प्राप्त होतं. आरोग्याच्या दृष्टीने विचार करता ब्रह्मकमळाचा अर्क किंवा मग पानांचा उपयोग मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी केला जातो. त्यामुळे आपलं शरीर आणि मन दोन्हीही शांतीचा अनुभव घेतात. पचनसंस्था सुधारते. ब्रह्मकमळामध्ये असणाऱ्या औषधी गुणधर्मांमुळे पचन संस्थेशी संबंधित विकारसुद्धा दूर होतात. त्याचबरोबर शरीरामध्ये एक प्रकारचं संतुलनसुद्धा निर्माण होतं. ब्रह्मकमळाचा उपयोग अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये केला जातो. आयुर्वेदानुसार ब्रह्मकमळ हे वात आणि कफदोष कमी करायला मदत करतं, त्यामुळे शरीरातील टॉक्सिक बाहेर काढले जातात. काही आयुर्वेदिक उपचारांमध्ये ब्रह्मकमळाच्या पानांचा उपयोग दृष्टी सुधारण्यासाठी सुद्धा केला जातो. मंडळी, एकंदरीतच ब्रह्मकमळ ही वनस्पती दिव्य आहे. ब्रह्मकमळ हे शुभचिन्ह मान सुद्धा मानलं जातं. या पुष्पाच्या प्रभावामुळे घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते, शांती निर्माण होते. ब्रह्मकमळाच्या पूजेने व्यक्तीच्या जीवनातील संकट दूर होतात. खास करून पौर्णिमेच्या रात्री जर ब्रह्मकमळाची पूजा केली गेली तर ते विशेष फलदायी मानलं जातं. जर ब्रह्मकमळाच्या आयुर्वेदिक दृष्टीने फायदे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने आणि पौराणिक दृष्टीने, धार्मिक दृष्टीने आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीने आपण काय काय लाभ होतात हे पाहिलं. तुमच्याकडे ब्रह्मकमळ आहे का? तुमचा स्वतःचा अनुभव कसा आहे हे सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला ब्रह्मकमळ तुमच्याकडे लावायचं असेल तर नक्की काय करायचं ते सुद्धा जाणून घेऊया. ब्रह्मकमळ ही खर खरं तर मूळची हिमालयन प्रदेशातील आढळणारी वनस्पती आहे, पण ती तुम्ही तुमच्या अंगणामध्ये सुद्धा लावू शकता, तुमच्या गॅलरीत सुद्धा लावू शकता. उत्तराखंड राज्याचं हे राज राज्यफूल आहे आणि ब्रह्मकमळाला जलद निचरा होणारी माती किंवा मग कुंडीतील मातीचे मिश्रण आवश्यक असते. जर तुम्ही ते कंटेनरमध्ये लावत असाल तर त्यात तुम्हाला पुरेसा पुरेशी माती टाकावी लागेल, निचरा होईल पाण्याचं हे बघावं लागेल. ही एक निवडुंग आणि रसाळ वनस्पतीच्या पानांप्रमाणे याच्यामध्ये पाणी साठवलं जातं, म्हणूनच पाणी देण्यापूर्वी मातीची तपासणी करा. जास्त पाणी दिल्यास ब्रह्मकमळाची मुळं कुजतात. महिन्यातून एकदा तुमच्या ब्रह्मकमळाला कंपोस्ट खत नक्की द्या. खत तुमच्या रोपाला नाही वाढीसाठी मदत करतं. तुमचं रोप त्यामुळे निरोगी राहील. ब्रह्मकमळ लावत असताना निरोगी पानांची किंवा मग फांद्यांची छाटणी करा. छाटणी करताना ती धारदार चाकूने किंवा कात्रीने करावी. छाटणी केलेल्या भागाला थोडंसं सुकून द्या, त्यामुळे ते कुजण्याची शक्यता नसते. वाळलेल्या छाटणीला कुंडीतील मातीत लावा आणि माती ओलसर ठेवा. रोपाला पुरेसा प्रकाश मिळेल अशा ठिकाणी ते ठेवा आणि नियमित पाणी द्या. ब्रह्मकमळ हे थंड हवामानामध्ये चांगलं वाढतं, पण जास्त पाणी दिल्यास मुळं कुजण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे योग्य ती काळजी घेतल्यास ब ब्रह्मकमळ चांगले वाढते आणि त्याला सुंदर फूलसुद्धा फुलंसुद्धा येतात. अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.